क्रिकेट खेळण्याच्या वादातून एका टोळक्यानं दुसऱ्या गटातील शिवम करोतिया याच्या पाठीच्या उजव्या भागावर वार केले. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या शिवमचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून आरोपींचा शोध घेण्यात येत असल्याची माहिती वागळे इस्टेट पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे यांनी दिली. वागळे इस्टेट साठवाडी भागात सोमवारी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ज्ञानसाधना कॉलेजजवळ भावेश करोतिया हा मुलासह रवी शर्मा याच्याबरोबर क्रिकेट खेळत होता. दरम्यान भावेशचा खेळण्यावरून रवीबरोबर वाद झाला. रवीनं भावेशला मारहाण केली. या वादानंतर भावेशनं कुटुंबियांच्या आग्रहावरून वाद मिटताही घेतला. वाद मिटल्यानंतर पुन्हा कॉलेजसमोर भावेशचे दोन्ही भाऊ साहिल आणि शिवम तसंच रवीचा मित्र तनिष सिंग यांच्यात वाद झाला. वादातून त्यांच्यात हाणामारीही झाली. त्यामध्ये तनिषनं शिवमच्या उजव्या बाजूला चाकू खुपसला. गंभीर जखमी झालेल्या शिवमला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला हाजुरीतील महावीर जैन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान शिवमचा 6:30 वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाला.